हाय गाईज, कसे तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज आहे तर मानसी दिदी चाऊल. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता तिकडे गेल्यावर. घे टाक. चला गाईज, आम्ही आता तिकडे जातो चाऊल दादा तिकडे आणि तिकडे गेल्यावर भेटू. मम्मी तर रेडी झाले.
आंब्या बांधवी तोरेना तोरणा कालुनी कानबरा कान कीच पुरे कमलवे ग्रचे देवांचे बारजचा बारीक दालानो दाऊ देवांचे बारजचा बारीक दालानो भैरी देवांचे बारजचा बारीक दालानो भवानी आईचे बारजचा बारीक दालानो वागतर देवांचे
गाईज, आता चाऊल दादाला भेटले.
काकू काकू हो काकू,
बारजचा बारीक दालानो.
समोसा खायचा आहे, समोसा.
आई भूक लागले जाम, काहीच नाही खाल्ला मी, काय करू?
वहिनीने बघ इकडे बघ, पिशवी घरी घेऊन चालले. ए, काय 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 खुश बघ, खुश बघ.
हे गोड गोड काय असतं?
काय असतं
तेलक्या तेलक्या.
काय असतं?
The next day.
तर गाईज, आम्ही उठलो आणि मी चावलाचा आणि हल्दीचा ब्लॉग एकच करणार आहे. तर आता इथे मयूर दादा आलाय. हा बघा, हा आलाय. याची गाडी आणायला जायचं आम्हाला आज. आता भात कुटायला घेतले गाईज.
मुरता पापऱ्या बातू कांडाला, मुरता पापऱ्या बातू कांडाला, जावारा जावारा वागतर द्यावा. आता बाजूला जेवून कुठा.
व्हिडिओ काढून झाला. आम्ही आता याची गाडी घेतली, भाई खुश आहे आता. आता आम्ही चाललो, गाडी घेऊन चाललो तिकडे. आता आम्ही पोचलो मयुराच्या इथं. ही गाडी इथं लावली. आता आता आम्ही घरी जाणार. आता खुश झाले, आता खुश झाली, झाली का नाही? आम्ही चाललो, गाडी इथं ठेवली. आम्ही आता जातो घरी, पप्पा आणि मी. आत्या आत्या हाय कर, हाय. <laughs>
ज्या ओमचा झेल सोडला होता तोच मागात पडला होता तुम्हाला. आणि अजून एक सिक्स मारला तर आमचे पुरस्कर्ते श्री संजय लक्ष्मण पावशे यांच्याकडनं 500 रुपयांचं पारितोषिक भेटेल ओम यांना. अजून एक सिक्स मारला तरी कसा पण मारू दे, कुठल्याही बॉलला कसा पण सिक्स मार, आडवा तिडवा सगळं चालेल. नेको नेको, मला वाटलं नेकी ती बिग बॉस मधली. ओ हो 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 हो, हात बघा,
आधी बॅटिंग आहे. शबाश शबाश.
बॉल बघा. आणि जर आता ओमला संधी आहे, ओमने जर या बॉलला सिक्स मारला तर त्यांच्या आमचे पुरस्कार श्री संजय लक्ष्मण पावशे यांच्याकडनं 500 रुपयांचं पारितोषिक आहे. हो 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 हो, गेले गेले.
ओरलीला केलणीच कांगू द्यावांच्या ओरलीला नवटा तुम्ही घरचे लावा तेरा लावून द्यावा जो पादुका घाला पादुका घालून.
ए ढिंकीचिक ढिंकीचिक नाचा.
नाही पडणार.
नाच लवकर, नाही पडणार. नाच नाच ग. आम्ही आज आमच्या पार्टनर सोबत जेवतोय.
पहिल्यांदा मला चान्स.
पहिल्यांदा चान्स भेटतोय. पालखीला त्याला आम्ही फसवलेला. राधी रद्दा हे बाबा, आता पडलो असतो. गाईज, इकडे बघा, दुर्वा जेवायला बसले. दुर्वा भेटली बरोबर जेवतो ना दुसऱ्यांदा. दुसऱ्यांदा ना, पहिल्यांदा का? मला वाटलं दुसऱ्यांदा. परफेक्ट भेटलं, परफेक्ट. आणि जेवायला बसले बघ, बरोबर जेवायला बसल्याच भेटले. बोल काहीतरी.
जेवायला जेवायला निंबू.
नानी, ही नानी पण भेटली आम्हाला जेवताना. नाही, भरवते भरवते.
बरोबर.
ए, तुला का भरवायला लागतं का? आवरा मोठा झालेस तर. हा.
दात दिसते आता ब्लॉग मध्ये.
आम्ही आता ज्यूस प्यायला आलो. ज्यूस पिऊन.
आता अनुसारी बायको भारी ते अनंतावर म्याची, बायको भारी ते अनंतावर म्याची. हातान खारीक बायको बारीक सगळं तुम्हाला. हाताने खारीक बायको बारीक ते अभिमान वर्म्याची, बायको बारीक ते अभिमान वर्म्याची.
Content content.
हाताने धागा बायको फुगा तो तानाजीवर मार खायची कामा. मी पण नागिन आहो बाई.
बाबू, थांब ना.
वाटाण्याचा गोलदाना गंगावरून
हा.
पाय घसरून मारल्या तो गा बोंबलशील टना टना टना. ना बायकोला शालू नेसू नको, जुना जुना शालू नेसू नको, जुना जुना बनारसी आणते, बनारसी नेसू नको, जुना जुना तुला सांगताय मी, पुन्हा पुन्हा तुला सांगताय मी, पुन्हा पुन्हा. नाही तर हानी काना खाली साना साना.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला? चांगला वाटला असेल तर कमेंट करा, एक लाईक करा आणि शेअर करा आणि जर चॅनल कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.